प्रश्न सामंजस्याने सुटावा. शेवटी हा Maharashtra आहे. Maharashtra मध्ये कोणत्याही प्रकारचा तणाव जातीय, धार्मिक, सामाजिक असू नये. Maharashtra पुरोगामी आहे.
बघता तुम्ही हा सगळा घटनाक्रम?
बघा, Maharashtra मधलं हे जे सामाजिक वातावरण गेल्या काही दिवसापासून तणावाखाली होतं म्हणा, ठरून निघालं होतं म्हणा, विशेषतः मराठा आरक्षणाच्या प्रश्नामुळे. आणि मनोज जरांगे पाटील हा एक फाटका माणूस हजारो किंवा लाखो मराठा समाजाच्या लोकांना घेऊन मुंबईकडे जेव्हा निघाले तेव्हा नक्कीच यातून मार्ग निघावा. ज्या प्रश्नांसाठी हा लढा सुरू आहे ते प्रश्न सुटावेत अशी सगळ्यांचीच राजकारणापलीकडे जाऊन ही भूमिका राहील. मराठा विषय असेल, धनगरांचा विषय असेल, त्यात आता ओबीसींचा विषय आला, परत भुजबळांनी काढलेला आहे. पण मनोज जरांगे पाटील यांनी नक्की कोणत्या मुद्द्यावर उपोषण सोडलं हे स्पष्ट व्हायचं किंवा त्यांनी आंदोलन मागे घेतलं. त्यांच्या आंदोलनातले दोन मुख्य विषय होते, सगळे सोयरे आणि सरसकट. हे सगळे सोयरे, सरसकट, कुणबी दाखले हे नक्की सरकारनं काढलेल्या आदेशानुसार मार्गी लागतंय का, हे येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला कळेल. आमची एवढीच इच्छा आहे की सरकारनं आज आश्वासनं दिली आहेत किंवा अध्यादेश काढले आहेत किंवा मुख्यमंत्री गेलेले आहेत, पण मनोज जरांगे पाटलांवर पुन्हा ह्याच प्रश्नासाठी आंदोलन करण्याची वेळ आणू नये किंवा मराठा समाजावरती वेळ येऊ नये. शिवसेनेची भूमिका स्पष्ट या संदर्भात आहे. आम्ही काही राजकारण करणार नाही आणि केलंही नाही, पण मराठा समाजाला, धनगर समाजाला हे आरक्षणाचा मुद्दा जो आहे हा संपला पाहिजे आणि इतरांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा आणि धनगर समाजाला आरक्षण मिळावं ही आमची भूमिका कायम आहे आणि राहील. आणि अशा पद्धतीनं जर हा प्रश्न सुटला असेल तर आम्ही त्याचं स्वागत करतो.
पण आता ओबीसी सुद्धा आक्रमक आहे, सगळे सोयऱ्यांबाबत त्यांचे काही आक्षेप आहे आणि जर सरकार मराठ्यांचं
हात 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 हे तुझा हात हात काढ ना.
यार, तुझी ती फ्रेम सेट कर पटकन.
अरे ये सचिन, तुझा हात तर काढ ना 2 मिनिटं.
अरे बडे, तुझी सर्व हात येऊ मध्ये. Ready sir, okay.
गेले 7 दिवस मुंबईच्या दिशेने निघाले होते आणि आता सध्या जल्लोष सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी
औद्योगिक या संदर्भातली जी धोरणं असायला पाहिजे, Maharashtra तला मुंबईतला संपूर्ण रोजगार बाहेर जातो, हा रोजगारासंदर्भात विषय आहे. पण ह्याच्यावरती राज्याचे मुख्यमंत्री, सरकार, उपमुख्यमंत्री दोन्ही एका शब्दाने बोलू शकले नाही.
ही कसली कोणाची भीती आहे? Maharashtra लुटला जातोय, Maharashtra चा उद्योग बाहेर जातोय, Maharashtra चा रोजगार पळवला जातोय आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बोलत नाहीत. इतर विषयांवरती बोलतायत, ते शिवसेनेवर बोलतायत, आमच्यावर बोलतायत, पण ज्या राज्याच्या प्रश्नांवर बोलायला हवं त्याच्यावर कुठे बोलतायत?
राऊत साहेब,
की वंचित बहुजन आघाडीशी माझी सातत्याने चर्चा सुरू आहे उद्धव ठाकरे यांच्यावर. त्यांचं प्रतिनिधी आम्हाला येऊन भेटतात, आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. गरज पडली तर आम्ही माननीय प्रकाश आंबेडकर यांच्याशीही चर्चा करू. निमंत्रण नाही असं जर म्हणायचं असेल तर 25 तारखेच्या बैठकीसंदर्भात त्यांना दिलेलं निमंत्रण हे समाज माध्यमांवर आहेच, आपण पाहिलं असेल. 3 पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी त्यांच्या सहीचं एक पत्र निमंत्रण हे वंचित बहुजन आघाडीला दिलेलं आहे आणि 30 तारखेच्या बैठकीला ते हजर राहतात असं त्यांनी सांगितलं आहे. आणि मी त्या सगळ्या घटनेचा साक्षीदार आहे, माझी सही आहे त्या पत्रावर. त्याच्यामुळे मला काही माहीत नाही यापेक्षा कोणी अप्रत्यक्षपणे भाजपला मदत करू इच्छित आहे का या देशामध्ये? असे अनेक पक्ष आहेत, पण वंचित बहुजन आघाडी कोणत्याही परिस्थितीमध्ये, प्रकाश आंबेडकर हे कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाला मदत होईल अशा प्रकारची भूमिका कधीच घेणार नाही. कारण डॉक्टर आंबेडकरांचं संविधान, डॉक्टर आंबेडकरांचा लोकशाही संदर्भातल्या भूमिका, राज्यघटना ज्या पद्धतीनं मोदी शहांचं सरकार रोज पायदळी तुडवत आहे, मला असं वाटत नाही देशातला सुजाण नागरिक अशा परिस्थितीत भारतीय जनता पक्षाला मदत होईल अशी भूमिका घेईल. आणि प्रकाश आंबेडकर हे स्वतः आंबेडकरांचे नातू आहेत आणि त्यांच्यावर संविधानाच्या रक्षणाची सगळ्यात जास्त जबाबदारी आहे असं आम्ही मानतो. त्याच्यामुळे आपल्याला काँग्रेसची जिरवायची आहे की भाजपचा पराभव करायचा आहे हे ठरवायची वेळ या देशातल्या प्रत्येक राजकीय पक्षावर आलेला आहे. काँग्रेसची नंतर जिरवता येईल, आधी भाजपचा पराभव केला पाहिजे. कळलं का?
बरोबर.
चला, thank you.
Sir, Hindi में.
पण जातीपातीमध्ये किती फाडणार आहोत? मुख्यमंत्र्यांनी जरांगेशी स्वतः जाऊन चर्चा करावी ही आमची भूमिका होती, ती झालेली आहे. ओबीसी समाजाचे सर्व नेते हे भारतीय जनता पक्षाबरोबर मंत्रिमंडळामध्येच आहेत. ते सगळ्यात मोठे नेते सध्या जे आहेत ते छगन भुजबळ आहेत. कारण जरांगे पाटलांना आव्हान देण्याचा प्रयत्न भुजबळच करत होते, ते तर सरकारमध्ये आहेत, भाजप बरोबर आहेत. त्याच्यामुळे कोणताही संघर्ष न करता दोन्ही समाजांचे प्रश्न कॅबिनेटमध्ये सुटावे.
काल प्रजासत्ताक दिवस होता आणि सगळीकडे भाषण.
कॅमेरे तोडण्यात आलेले आहेत.
शासकीय पाठबळ असल्याशिवाय किंवा पोलीस खात्यामध्ये राजकीय भरती आणि बदल्या बढत्या असल्याशिवाय अशा प्रकारचं धाडस पोलीस करणार. पोलीस दल हे स्वतंत्र व निपक्ष असायला पाहिजे, पण पोलीस दल सध्या या गेल्या 5-6 वर्षामध्ये, 2.5 वर्षाचा काळ सोडला तर त्या पद्धतीने निपक्ष राहिलं नसून एका विचारांच्या लोकांना महत्त्वाच्या पदावर ठेवलं जातं. जर या राज्यातल्या प्रशासनातल्या प्रमुख लोकांना, कुलगुरू पदावरील लोकांना बरं का अयोध्येत जाऊन आपल्या भावना व्यक्त कराव्याशा वाटतात, हे धर्मनिरपेक्ष आणि पुरोगामी Maharashtra चं लक्षण आहे. त्यांना पेढे वाटावेसे वाटतं, त्यांना नाचावंसं वाटतं. या सगळ्या घडामोडी आम्ही स्वतः प्रभू श्रीरामाच्या आंदोलनामध्ये आघाडीवर होतो, पण शेवटी संयम हा रामाचा संयम हा पाळायलाच हवा. तर अशा प्रशासनामध्ये दुसरं काय होणार? आदित्य ठाकरे यांनी 8 दिवसापूर्वीच सांगितलं की पत्रकारांना सुद्धा हल्ल्यांना तोंड द्यावं लागेल आणि पुण्यातच बोलले, त्याने पुण्यातच पत्रकारांवर हल्ला झाला. ठीक आहे.
दिल्ली बोलत होता, अगदी दिल्ली ते मुंबई सगळीकडे तेच चित्र
या.
रामराज्य नसून, रामराज्य आलं नसून पलटू रामांचं राज्य येताना दिसतं.
होतं.
ज्या प्रकारचं आम्ही चित्र बिहारमध्ये काल पाहत होतो, ज्या प्रकारचं चित्र Maharashtra त आपण पाहिलेलं आहे की 24 तास आधी प्रधानमंत्री अजित पवार, प्रफुल्ल पटेल यांच्या भ्रष्टाचारावरती हल्ला करतायत आणि 24 तासानंतर पलटी मारून त्याच पटेलांना आणि त्याच पवारांना आपल्या सरकारमध्ये घेत आहेत. बिहारमध्ये नितीश कुमारांचं जे काय राजकारण सुरू आहे की नितीश कुमार यांच्यासाठी भारतीय जनता पक्षाचे दरवाजे बंद आहेत, ते हात जोडून आले तरी आम्ही त्यांना आमच्या पक्षाबरोबर घेणार नाही, असं अमित शहा पाटण्यात जाऊन बोलत होते. त्याच्यावेळी नक्की पलटी कोणी मारली? नितीश कुमारांनी मारली की भाजपने मारली? Maharashtra त पलटी कोणी मारली? भाजपने मारली की अजित पवारांनी मारली? हे Maharashtra त नव्हे, देशामध्ये रामराज्य नसून पलटीरामांचं राज्य आलेलं आहे आणि हाच आपल्या लोकशाहीला सगळ्यात मोठा धोका आहे. रामराज्याची व्याख्या जरा समजून घेतली पाहिजे. रामराज्य आलं म्हणणाऱ्या, रामराज्य आलं असतं तर जरांगे पाटलांना लाखो लोक घेऊन मुंबईवरती मोर्चा काढावा लागला नसता. रामराज्य खरोखर आलं असं असतं तर या Maharashtra मध्ये गेल्या 1.5 वर्षामध्ये 3000वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या नसत्या. रामराज्य आलं असतं तर उत्तर प्रदेश आणि बिहारातून रोजगारासाठी 10 लाख तरुणांना इस्रायलमध्ये नोकरीला जावं लागलं नसतं संकट काळामध्ये, जीव मुठीत धरून. याला रामराज्य म्हणत नाही. यांच्यापेक्षा रावणाचं राज्य अधिक उत्तम होतं लंकेचं.
जसं तुम्ही म्हटले फेकुरामाप्रमाणे, तर हे काही नवीन नव्हतं, मात्र आता इतरही चॅनल्स असतील, वृत्तपत्र असतील, त्यांवर सुद्धा दबाव तंत्र निर्माण केलं जातं, लोकशाही असेल त्यांच्यावर पण.
अशा प्रकारचं वृत्तपत्रांची गळचेपी ही नॉर्थ कोरिया, उत्तर कोरियामध्ये असते. तो किम जॉंग नावाचा जो तिकडला प्रमुख आहे त्याच्या देशामध्ये अशा प्रकारची वृत्तपत्रांची गळचेपी चालते, कारण तिथे हुकुमशाही, ते वृत्तपत्र, समाज माध्यमं, इलेक्ट्रॉनिक मीडिया ह्याच्यावर पूर्णपणे बंदी आणि गळचेपी आहे. अशा प्रकारचं वातावरण आपल्या देशामध्ये निर्माण झालं आणि त्याला आपण सगळे जबाबदार आहोत.
राहुल गांधींची आसामपासून यात्रा निघालेली आहे. आसाममध्ये सुद्धा आपल्याला विरोध बघितला ठिकठिकाणी. वेस्ट बेंगॉलमध्ये पण फारसं त्यांच्यासोबत म्हणजे इंडिया आघाडीत असणारे घटकही त्यांच्यासोबत येत नाही आहे. का असं वेगळं पाडलं जात आहे राहुल गांधीला?
तरीही राहुल गांधी थांबलेले नाही.
नाही.
आसाममध्ये विरोध झाला, मणिपूरमध्ये सरकारने विरोध केला, आसाममध्ये सरकार विरोध करत आहे, तरी राहुल गांधीची भारत जोडो न्याय यात्रा थांबली आहे का? नाही.
वेस्ट बेंगॉलमध्ये पोस्टर फाडले.
फाडू द्या ना, पण शेवटी जनता, त्या सामान्य जनता त्या यात्रेमध्ये सहभागी होत. सरकारला मानणारे लोक पोस्टर फाडत असतील किंवा त्यांच्यावरती अडथळे आणत असतील, पण राहुल गांधींना ज्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो आहे देशभरात सामान्य जनतेचा, लोकांचा, तो पाहता 2024च्या सार्वत्रिक निवडणुका या भाजपसाठी सोप्या राहिलेल्या नाही. आणि म्हणूनच भारतीय जनता पक्ष Maharashtra असेल, बिहार असेल, अन्य राज्य असतील, इतर पक्ष फोडून आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करत आहे.
पण ममतांची वेगळी चूल. तिकडे आपचे लोक म्हणतायत की पंजाबमध्ये आम्ही इथं स्वतःच लढणार आणि बाकी ठिकाणी युती करणार.
बघा, ममता बॅनर्जी आणि उद्धव ठाकरे यांची कालच चर्चा झाली. आपच्या काही प्रमुख लोकांशी काल आमची मुंबईत चर्चा झाली, ते दिल्लीतून आले. नक्की काय चालतंय आम्हाला जास्त माहिती आहे पत्रकारांपेक्षा. आप असेल किंवा ममता असतील, या कोणत्याही परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीतून बाहेर पडणार नाही. दिल्लीमध्ये माझी पूर्ण पक्की माहिती आहे, दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेसचं निवडणुका एकत्र लढण्याबाबत एकमत झालेलं आहे दिल्लीमध्ये. आणि पंजाबमध्ये त्यांची चर्चा सुरू आहे, पण पंजाबमधला तिढा असा आहे की पंजाबमध्ये बहुसंख्य खासदार 2019ला हे काँग्रेसचे निवडून आले आहेत आणि आता सरकार हे आपचं आहे. जसं आम्ही म्हणतोय की आमच्या सिटिंग जागा आम्ही देणार नाही, त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. हे प्रत्येक राज्यामध्ये होऊ शकतं. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी जरी स्वतंत्रपणे लढल्या तरी भविष्यात त्या धर्मनिरपेक्ष म्हणजे इंडिया आघाडीबरोबरच राहतील, याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही.
ती वंचित आघाडीबद्दल तुम्ही सातत्याने सकारात्मक.